केंद्र सरकारच्या धोरणांविरोधात देशभरातील कामगार संघटनांनी भारत बंदची हाक दिली असून यामध्ये solapur जिल्हा कामगार संघटना कृती समिती देखील सहभागी होणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी दत्तनगर येथून सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर कामगारांचा मोर्चा निघणार आहे, अशी माहिती कामगार संघटना कृती समितीचे प्रमुख तथा माजी आमदार नरसय्या आडम यांनी दिली. वाढती महागाई रोखावी तसेच 2 कोटी युवकांना रोजगार देणार असल्याचे केंद्र सरकारने जाहीर केले असून याची अंमलबजावणी करावी, विडी व यंत्रमाग कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करावी, असंघटित कामगारांसाठी कोश्यारी कमिटीनुसार 10,000 रुपये पेन्शन द्या, यासह इतर मागण्यांसाठी 16 फेब्रुवारी रोजी कामगारांनी संप पुकारला असून C2च्या नेतृत्वाखाली या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात येणार आहे. या बंदमध्ये विडी व यंत्रमाग उद्योगातील कामगार मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची माहिती नरसय्या आडम यांनी दिली.